छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील बांबर्डा या ठिकाणचे आपण बाजरी हे पीक पाहत आहात. सुरुवातीला चांगला पाऊस पडल्या कारणाने बाजरी पीक हे चांगल्या प्रकारे बहरले होते. मात्र सप्टेंबर महिन्यात सुरुवातीच्या आठवड्यात झालेल्या पावसामुळे या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. एकंदरीत हे पीक आडवे होऊन या ठिकाणी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अशाच प्रकारे कपाशी, मका या पिकाचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सध्या सर्वत्र जोरदार पावसाची सुरुवात झाली असून सर्वत्र पाणीच पाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याच अनुषंगाने शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेले पीक आता निसर्गाच्या लहरीत नुकसान होताना दिसत आहे. Sarvadny News.